काय सांगाल तो ता का तीन तारखे निर्माण झाला होता त्यामुळे आपण होतात होते झाला आहे त्याचा आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना रितसर ज्या दिवशी तीन तारखेला मतमोजणी होती मा, ते आदरणीय म माननीय न्यायालयाने ती एकवीस तारखेला ठेवली त्या संदर्भामध्ये आम्ही मतपेटी तिथं रूम आहे तिथं आम्हाला गस्त घालण्यासाठी परवानगी द्या म्हणून आम्ही तीन तारखेला चार वाजून चाळीस मिनटाला आम्ही पत्र दिलं होतं आणि त्यांनी आम्हाला तोंडीसुद्धा मान्यता दिली होती आम्ही तिथं जाऊन गस्त घालायला सुरुवात केली होती आमच्यासोबत सर्व मीडियासुद्धा होता आणि आम्हाला ज्या रूमच्या बाहेर एस आर पी जवान लावलेलं ला आहे तिथं ती तीन रजिस्टर ठेवले होते त्या ठिकाणी पोलीस नगरसेवक म्हणजे नगरसेवक उमेदवार आणि नगराध्यक्षेचे पदाधिकारी जे उमेदवार आहेत यांना सह्यासाठी हे तीन रजिस्टर ठेवलेत आम्हाला प्रात्यक्षिक दाखविलं आम्ही दोन दोन दिवस त्या सह्यालासुद्धा गेलो सह्या केल्या आणि परत त्यांचं काय म्हणा की मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला वर येता येणार नाही तुम्हाला खाली व्यवस्था करतो आणि आम्हाला तिथं कॅमेरा लावून खाली व्यवस्था केली मग म्हटलं आम्ही व्यवस्था केली तर आम्ही लेखीपत्र दिलं की आम्हाला रात्रंदिवस थांबायचं आहे त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही खाली बसायची गाद्याची व्यवस्था करा पण ह्या यांनी आम्हाला टी व्ही लावून दिली खुर्च्या टाकल्या आम्हाला रात्री थंडी आणि हे असल्यामुळं रात्रभर थांब थांबायचं असल्यामुळं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सा पत्र दिलं की आम्हाला कुठली तरी व्यवस्था का द्या तुम्ही नसाल तर आम्ही देऊत पण निवडणूक अधिकाऱ्याच्या बाईटमध्ये बघा कशा पक्षपाती प्रणा करायला आहे त्यांनी आम्हाला लेखी दिल दिलं तेवढंच बोलावं लागतं त्यांनी अधिकाऱ्यांनी पण कुणाच्या जरी दबावाखाली येऊन ते म्हणते आम्ही खुर्च्या मागितल्या टेबल मागितला सोफा सेट मागितला जवायला मागितलं अशी फालतूगिरी हे जे निवडणूक अधिकारी आहे हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करतात आणि आत्ता याच्यावर सिद्ध झालं आहे की यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केलेत कशामुळं केलेत तर आम्ही आम्हाला कायद्याने अधिकार दिलेला आहे आम्ही आमच्या पळीकरांनी केलेलं मतदान आणि रूमचं सील चेक करण्यासाठी आम्हाला जे छा ह्याचा नियम आहे नियमाप्रमाणे आम्ही जात असताना आम्हाला खाली सी सी टी व्ही लावून दिली तिथून आम्हाला ज्या पोलीस प्रशासनानं पाच सहा वाजता उठवलं हकारलं आणि त्यांनी म्हणले तुम्हाला त्या ते हे आणा आयडेंटी आणा आमच्याकडं आयडेंटिटी पहिले जे होते इलेक्शनच्या दिवशी तेच आयडेंटी आम्ही वापरले होते आणि त्यांनीसुद्धा म्हणले हेच जमतेत पण आम्ही लेखी मागितलं तरी दिलं नाहीत आणि आम्हाला त्या दिवशी रात्री एक वाजूस एक ते दोन वाजू तर त्यांनी आम्हाला बाहेर आकलून लावलं पोलिसाला सुद्धा अधिकार नाही आहे त्यामध्ये स्ट्रॉंगरूम पैसे जाण्याचा त्यांना सुद्धा सही करून तिकडे जायचं आहे त्यांनी त्या एस आर पीला जे सुपूर्द केलेलं आहे तिथं हे पन्नास पन्नास शंभर शंभर पोलिस सुद्धा तिकडे गेलेले आहेत आणि आम्ही जाईल आम्ही तिथं पाण्यासाठी जात असताना आमच्या उमेदवाराला सुद्धा आज पोलिसांनी लाटी चार्ज केलेला आहे आमच्यावर आम्हाला कुठल्याही प्रकारची रात्री घस्त घालू दिली नाही आणि कुठल्याही प्रकारचं लेखी दिलं नाही आणि आमच्यावरच लेखी तक्रार केली की के आम्ही गुंड म्हणजे इथं गोंधळ केला म्हणून सगळ्यात जास्त गोंधळ त्या पोलीस लोकांचा आहे ह्या सी सी टी व्हीमध्ये पहा यांना कुणी परमिशन दिली ते रूममध्ये जायची सही घेतल्याशिवाय कुणाला मध्ये आतमध्ये जाता येत नाही तरीसुद्धा हे कुणाच्या तरी, तरी दबावाखाली येऊन आमच्या पळीला जे पहिल्यांदा त्रास झाला लोकसभा विधानसभेला त्याच पद्धतीनं यांनी आता मुजूर यांनी चालू केलेले आहे हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहेत रोज बघा तुम्ही एक एक दिवस जसं जसं वाढत आहे तसं तसं वातावरण हे गर्दा करीत आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे आमच्यावरच आरोप करीत आहेत आम्ही परळीच्या जनतेनं दिलेले मतं मग ते आम्हाला दिलेलं असतील किंवा विरोधी पक्षाला दिलेलं असतील किंवा अपक्ष लोकाला दिलेले असतील आम्ही घटनेप्रमाणे आम्ही मागणी केली पण यांची मुजरशाही अजून कमी झालेलं नाही ह्यांना ह्यांना आत्तापासून सवय लागलेली आहे कुणाचं जरी ऐकायचं आणि निर्णय घ्यायचा मी तर म्हणतो ह्या पोलिस यंत्रणेमध्ये जेवढे कोणी अधिकारी आहेत जेवढे कोणी ह्याच्यामध्ये मत म मतदानाचे जे हे अधिकारी आहेत हे लोक यांचे फोन रेकॉर्ड यांनी सुद्धा तपासावे मी आता पत्र पत्रसुद्धा देणार आहे कारण यांचा आता डाव वेगळा दिसायला मी त्या दिवशी ज्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं इलेक्शन कमिशनरच्या मनामध्ये काहीतरी काळवेंद्र आहे आणि त्याच पद्धतीने ह्यांचं वाटचाल सुरू सुरू झालेले आहे म्हणून मी या यांनी काही बी केलं ह्यांचा डाव असा आहे की आम्ही सगळे उमेदवाराला जेलमध्ये टाकून ह्यांना इकडं काहीतरी करायचं आहे असंच माझं म्हणणं आहे ना ना तुम्ही सातत्याने दबाव दबाव हा शब्द वापरताय पोलिस असं किंवा अधिकारी नेमका हा दबाव कोणाचा आहे मी तुम्हाला सांगायलो ना इथं इथं जे मंत्री आहेत इथं जे आमदार आहेत ज्या की मुख्य मंत्र्याच्या लेवलच्या आहेत ह्यांनी तुम्हाला क्लिपसुद्धा व्हायरल करून दाखवलेला आहेत इथं यांनी उमेदवारालासुद्धा उभा टाकायच्या वेळेस कशा पद्धतीने दबाव आणलेत कशा पद्धतीनं फॉर्म वापस घ्यायला लावलेत कशा पद्धतीनं पा पाठिंबा द्यायला लावला आहे आणि एका सभेमध्ये ते आमदारसुद्धा बोलला आहे गणेश फारचा की त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी शांततेत डोक्यावर बर्प ठेवा म्हणजे हे जे संचय लोकं हो होते यांच्या डोक्यात आगीच होत्या आगीच आगच भडक भडकविणार होते पण त्यांनी स्वतःच आदेशित केलं आहे की तुम्ही डोक्यावर बर्प ठेवा आणि इलेक्शन झाल्यानंतर मी माझ्या पद्धतीनं मला काय करायचं आहे ते मी करतो ही क्लिपसुद्धा तुम्हाला सगळ्यांनी पाहिली असेल आणि ते त्यांना काय करायचं आहे ते आता चालू केलेलं आहे कशा पद्धतीनं दबावतंत्र म्हणूनच सांगायलो यांचा दबाव आहे यांच्या भाषणातला ते क्लिप बघा शेवटच्या दिवशीची ह्यांचं काय म्हणणं आहे मी माझं बघतो म्हणजे काय बघणार आहेत मतदान झाल्यानंतर काय हे करणार आहेत हेच तुम्हाला सांगायलो की या यंत्रणेला हातात घेऊन यांनी आता, आता बघायला चालू केलेलं आहे ह्याचीच भीती आम्हाला आहे म्हणून आम्ही दहावेळेस सांगालो ह्या यंत्रणेवर आमचा कुठलाही भरोसा नाही

याची यादी त्यांनी लावायला पाहिजे म्हणजे ड्युट्या कोण करायला आहे ह्याचीसुद्धा यादी त्यांनी लावायला पाहिजे यांच्या यांच्या मनमानाने काय चालू आहे ह्याचंसुद्धा आम्हाला सगळं माहिती पाहिजे कारण घटनेनं दिलेला अधिकार आम्हाला आहे आणि कोणत्या स्टंटबाजी केली यांनी प्रत्यक्षात सांगावं उगाच काहीतरी स्टंटबाजी काय हे स्टंट आहे का आम्हालाच हाकळून लावायचं त्या बुथमधून आ त्या ह्याच्यामधून रूमच्या बाहेर आणि आम्हाला स्टंटबाजी म्हणायची हे कुठला न्याय आहे गुन्हे दाखल झाले आहेत कला माहिती तुम्हाला कळलं मी आता पोलीस स्टेशनला जाऊन आलेलो आहे त्यांनी अद्यापही त्यांनी सांगितलं नाही फक्त म्हणजे हे जिथं आपण ते तीनशे चौवेचाळीस काहीतरी जमावबंदीचा काहीतरी गुन्हा हे आहे म्हणून त्यांनी सांगितलं पण मी एकटाच आलेलो आहे तुम्ही सी सी टी व्हीमध्ये पहा कारण परळी शहरातली सर्व जनता सत्तर ते ऐंशी उमेदवार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे उमे त्यांचे प्रतिनिधी आहेत हे सर्वजण इथं आलेले होते हे माझ्यासोबतचे कुणीही नव्हते आणि आग आमचे उमेदवार असतील त्यांचे उमेदवार असतील तुम्ही पाहिलं आहे कशा पद्धतीचं जाती स्वरूप देऊन दंगल पेटवायचा ह्यांचा राजकीय स्टंटसुद्धा काल तुम्हाला त्या टी व्हीवर दाखविला आहे एखादा अधिकारी जर मागास असेल तर तिन्हीच्या तिन्ही अधिकारी मागासवर्गीय आहेत पण त्याचं रूप वेगळं देऊ लागले कारण आम्ही न्याय बी मागायचा नसेल तर कसं करायचं आम्ही कसं आणि अधिकाऱ्याला कुठली जात भेदभाव नसतं कारण आमची मागणी आम्ही रितसर त्यांना दिलेली होती पण बाहेरून जे लोक आलेले होते हे तुम्ही सगळ्यांनी मीडियावाल्यातसुद्धा त्यांनी सांगितलं की आमच्या अधिकाऱ्यावर दाब टाकायलात आमचा असला कुठलाही उद्देश नाही आहे आम्ही सर्वसामान्य जनतेनं दिलेल्या मताचा अधिकार आणि जे मतदान केलं त्याचं संरक्षणासाठीच आमची तळमळ आहे आम्ही कुठलंही गोंधळ आणि कुठलाही काही विषय केला नाही उलटं हेच दबावाखाली काम करून परळीच्या पोलीस आणि इलेक्शन जे अधिकारी आहेत हेच का गोंधळ करण्याचा प्रयत्न करायचं आम्ही लेखी दिलं तर त्यांनी लेखीच द्यायला पाहिजे दडपशाही करून आम्हाला हकलायचा आमच्या उमेदवाराला काट्याने मारायचा ह्यांना कोणी अधिकार दिलेला आहे यांनी अक्षरशः आमच्या उमेदवाराला रात्री बारा एकला काट्याने मारलं आहे यांचा अधिकार काय एखाद्या उमेदवाराला जर तुम्ही काट्याने मारित असाल तुम्ही दहशत पसरत असाल तर नक्कीच तुम्ही कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहात तीनदाकीला जो तणावर निर्माण झाला होता त्याच पार्श्वभूमीवर अजित पार, पवार शरद पवार अजित पवार गटाचे जे प्रमुख आहेत वजनाथ सोडून जे त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे त्यांनी सांगितलं आहे की हे माती फिरू आहेत आणि यांच्यावरती अजीवन अशी निवडणुकीमध्ये बंदी घालायला हवी थपा माते फिरू कोण आहे आणि माकडाव निवड्या मारणारा ते सांबा जे आमच्या परळीचा सा, डुप्लिकेट सांबा आहे ते त्याच्या गब्बरला खुश करण्यासाठी इथं आला होता पण त्याच्यात मुग्यांबोच खुश झाला हे त्याचं हे आहे कारण आम्ही जर माते फिरू असलो असतो तर आमच्या सगळ्या मान्य मागण्या प्रशासनाने मान्य केल्या नसत्या आणि माझी कुठलीही मागणी गैर नाही ते जे म मा, आम्हाला माते फिरू म्हणायला आहे मला वाटतं त्यालाच तपासून आणावं लागेल की तेसुद्धा उमेदवार आहे त्याच्यासुद्धा म मतपेटीमध्ये आहे आम्ही कुठलीही गैरमागणी काही केली नाही आणि ते म्हणते मला आजीवन ह्याच्यातून राजकारणातून दखलपात्र करा अरे तुला जनतेनं परळीच्या जनतेनं आज जीवन तुला पाडायचं ठरवलेलं आहे आणि तुझ्यासारख्या असल्या सांबा डुप्लिकेट सांबाला कुणीही विचारणार नाही आमची पुढची भूमिका अतिशय संयमी आणि प्रामाणिकपणे असेल की आम्हाला आमच्या मतपेटीच्या संरक्षणासाठी कुठलाही अडथळा आणू नये आम्ही अशी वारंवार ह्यांना के विनंती केलेली आहे आणि विनंतीला त्यांनीसुद्धा मान द्यावा कुठलाही तणाव आणि कुणाच्या दबावाखाली त्यांनी काम करू नये कारण आम्हाला अजून दहा बारा दिवस काढायचे आहेत वेगवेगळे वेग प्रयोग करून कुणाच्या तरी ऐकून वेगवेगळे वेग वेग रोज प्रयोग त्यांचे चालू आहेत आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाला वेटीत जायचं काम आणि जेलमध्ये घालायचं काम हे प्रशासन करत आहे तुम्ही ह्याच्या आधी परळीत बघितलं आहे कुणी जर आवाज उठवायला केला तर कुणाला वेगवेगळ्या पद्धतीनं गुन्हे दाखल केलेले आहेत कुणावर खोट्या अॅट्रॉसिटी केल्यात कुणावर काहीतरी खुणाचे आरोप केलेत कुणावर काहीतरी केलं आहे ह्यांची है। ही मालिका कायम चालू आहे आम्ही असल्या मालिकेला किंवा असल्या गिद्दड बपकीला देणारे माणसं नाहीत आम्ही बाहेर निघालो आहोत ते परळीच्या संरक्षणासाठी आणि परळीच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी